नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आज आपल्याला धनंजय मुंडे यांच्याबद्दल चर्चा करायची आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 2 महिन्यांपेक्षा अधिक काळ लोटला आणि त्यामधले जे आरोपी आहेत ते सगळे वाल्मिक कराडपासून ते घुले असतील, चाटे असतील, असे जे सगळे आरोपी, कृष्णा आंधळे, हे सगळे आरोपी आणि धनंजय मुंडे यांचा घनिष्ठ संबंध होता. त्याचे अनेक पुरावे, व्हिज्युअल पुरावे, बॅनर्समधनं पुरावे, वर्तमानपत्रातल्या बातम्या, अनेक गोष्टी आहेत. आणि वाल्मिक कराड आणि आपले संबंध स्वतः धनंजय मुंडेंनी नाकारले नाहीत. पंकजाताईंनी जाहीरपणेच सांगितलं होतं की वाल्मिक आणि धनंजयचे संबंध आहेत, हे सगळं आपल्याला माहिती आहे. एवढं असूनही धनंजय मुंडे पदाला चिकटून आहेत. ते अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आहेत. गेल्या 2 महिन्यामध्ये त्यांनी महायुती सरकारमधले मंत्री म्हणून नेमकं काय काम केलं आहे, काय दिवे लागवलेले आहेत हे बघायला लागेल. कारण हे आरोपच होत आहे सातत्याने. मग आरोप झाल्यानंतर मग प्रतिआरोप करण्यासाठी काही माणसं उभी करायची, कधी नामदेव शास्त्री असतील, कधी ते लक्ष्मण हाके असतील, कधी मीडियामधल्या काही लोकांना हाताशी धरायचं. अशा गोष्टी धनंजय मुंडेंच्या जवळच्या लोकांकडनं किंवा त्यांच्याचकडून होत असाव्यात असं दिसतंय. प्रथम जेव्हा राजीनामा मागण्यात आला धनंजय मुंडेंचा, तेव्हा अजितदादा, तेव्हा DevendraFadnavis म्हणाले की याचा निर्णय अजितदादा घेतील, कारण त्यांच्या पक्षाचे ते. त्यानंतर अजितदादा म्हणाले की मी बघतो, माझ्याकडे पुरावे पाहिजेत. anjalidamania यांनी पुरावे आणून दिले. मग ते म्हणाले मी पुरावे दुसऱ्या दिवशी कॅबिनेटची बैठक आहे तिथे ठेवणार आहेत. मग तिथे पुरावे ठेवले, देवेंद्र फडणवीसांना त्यांनी दिले, अंजलीताईंनी देवेंद्र फडणवीसांना पुरावे दिले. आता पुरावे दिल्यानंतर काहीही केलं नाही अजितदादांनी. काही दिवसानंतर ते म्हणाले की हे पुरावे आहेत, या पुराव्यावरनं धनंजय मुंडे दोषी असल्याचं दिसत नाही म्हणे. आता कुठले पुरावे त्यांना आणून दाखवायचे आणि नैतिकता नावाची काही गोष्ट असते की नाही बघा. अजितदादांच्याच पक्षातले संदीप क्षीरसागर यांनी आजही राजीनाम्याची मागणी केली. ते असं म्हणाले की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तर या सगळ्या आरोपींना फाशी होऊ शकेल. याचा अर्थ काय की धनंजय मुंडे जोपर्यंत मंत्रिपदावरती आहेत तोपर्यंत ते पोलीस प्रशासकीय यंत्रणेवरती दबाव आणतायत. मस्साजोगचे सगळे गावकरी म्हणाले की आम्ही धनंजय देशमुखांच्या पाठीमागे आहोत, सावलीसारखे, आणि काहीही झालं तरी त्यांना न्याय मिळेल असं आम्ही बघू. आणि 25 तारखेपर्यंत जर आम्हाला समाधानकारक अशा पद्धतीने तपासाची चक्र फिरली नाहीत तर आम्ही आंदोलनाचा त्यांनी पवित्रा जाहीर केला आहे, उपोषण करतील ते मला वाटतं.
आणि प्रचंड संतापलेले ते धनंजय देशमुखांपासून सगळेजण. आज सुप्रियाताई सुळे यांनी, ज्या खासदार आहेत, त्या म्हणाल्या की आम्ही माणुसकीच्या नात्याने हा मुद्दा हाती घेतलेला आहे. त्या स्वतः तिथे गेल्या मस्साजोगला. त्याच्या अगोदर त्यांच्या पक्षाचे प्रकाश सोळंके असतील, संदीप क्षीरसागर असतील, गेले काही दिवस प्रकाश सोळंके मात्र गप्प का आहेत माहीत नाही, ते अजितदादांचे पक्षाचे आहेत पण ते गप्प आहेत सध्या. पण संदीप क्षीरसागर जे शरद पवार गटाचे खासदार आहेत, स्वतः जितेंद्र आव्हाड जे आक्रमक पवित्रा धारण केला आहे त्यांनी, हे आवाज उठवत आहेत. मला वाटतं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये सुप्रियाताईंनी आवाज उठवला होता. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे बजरंग सोनवणे जे शरद पवार गटाचे खासदार, ज्यांची अतिशय प्रतिमा चांगली आहे, त्यांनी विजय मिळवला लोकसभेमध्ये, ते आणि सुप्रियाताईंनी अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की याच्यात काही राजकारण नाही, यांना धनंजय देशमुख कुटुंब म्हणजे संतोष देशमुखांच्या कुटुंबाला, त्यांच्या गावाला न्याय द्या, आरोपींना पकडा, तेव्हा मी जातीने लक्ष घालतो असं आश्वासन अमित शहानी दिलं. सुप्रियाताईंनी यासंबंधी आणखीन काय तुम्ही सांगाल माहिती वगैरे, त्याबद्दल त्यांनी कुठलंही वादग्रस्त विधान केलं आणि त्यांनी अमित शहांवरती विश्वास ठेवला. आणि माणुसकीच्या नात्याने हा अतिशय चांगला शब्द सुप्रियाताईंनी वापरला. या पत्रकार परिषदेत जेव्हा ते देशमुख कुटुंबियांना भेटायला गेल्या तेव्हा त्यांना अनेक प्रश्न विचारले. त्यावेळी देशमुख कुटुंब तिथे हजर होतं आणि त्यांच्या सेन्सिटिव्हिटी, त्यांच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी काही प्रश्न विचारू नका, त्याचे उत्तर देणार नाही असं सांगितलं. त्यांनी कुठल्याही प्रकारे इथे जे राजकारण टिपिकल असतं तशा प्रकारचं केलं नाही. एक सहृदय महिला आणि शरद पवार यांच्यामध्ये ते एक संवेदनशीलता आहे, कारण शरद पवार अशा जिथे जिथे अन्याय झालेला आहे तिथे तिथे धावून गेलेले आहेत शरद पवार. मराठवाडा नामांतराच्या सगळ्या दंगलीच्या काळामध्ये शरद पवारांनी काय भूमिका घेतली ते आठवा तुम्ही. तेव्हा शरद पवारांच्या कन्या म्हणून सुप्रियाताईंनी अत्यंत चांगली भूमिका केली, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हे प्रकरण हाताळलं, पण त्यांनी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. त्या असं म्हणाल्या सुप्रियाताई की कृष्णा आंधळे इतके दिवस सापडत कसा नाही, कुठे लपलाय तो, 2-2 महिने झाल्यानंतर तो सापडत नाही अशक्य आहे.
दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की सगळ्या आरोपींचे CDR घ्या. आता त्यापैकी एक विष्णू चाटे आहे, तो म्हणतो त्याचा फोन त्यांनी कुठेतरी फेकून दिला आहे. हे सगळे CDR म्हणजे त्यांचे जे कॉल रेकॉर्ड सगळं तपासा, ते पब्लिक करा किंवा लोकांना माहिती द्या त्याबद्दल, असा सुप्रिया त्यांनी एक हे विचारला प्रश्न. आणि त्या म्हणाल्या की वाल्मिक कराड याच्यावरती खंडणीचा आरोप आहे आणि खंडणीचा आरोप त्याच्या अगोदरपासून आहे त्याच्यावरती, मग त्याला तेव्हा का नाही अटक झाली? म्हणजे संतोष देशमुख प्रकरणाने अगोदर अटक का नाही झाली, गुन्हा का नोंदवला नाही त्याच्याविरुद्ध, किंवा कारवाई का झाली नाही, आणि त्याच्यामागे ईडी का नाही लावली? बाकीच्या लोकांना तुम्ही ईडी मागे लावता, अनेक राजकीय नेत्यांना सूडबुद्धीने. न्यायालयाने मध्यंतरी आता परवा बजावलेलं आहे की ईडी म्हणजे जेलमध्ये टाकण्याची काय एक म्हणजे मनी PML कायदा म्हणजे जेलमध्ये एक टाकून द्यायचं आपलं, असं नाही आहे. त्या तरतुदीचा, त्या कायद्याचा गैरवापर केला जातो आहे हे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. संजय राऊतांना तुम्ही आत टाकता, अनिल देशमुखांना आत टाकता, नवाब मलिकांना आत टाकता आणि नंतर काहीच नाही, काही सिद्ध होत नाही त्याच्याबद्दल. मग वाल्मिक कराड बोलायला मात्र वाल्मिक कराड सुप्रियाताई म्हणाल्या की तो येऊन फोन करून सांगतो की मी आता शरण येतोय. अरे त्याचा मुसक्या आवळून त्याला आणायला पाहिजे होतं, फरफटत आणायला पाहिजे होतं त्याला. सुप्रिया त्यांनी सांगितलं की त्याला आणायला पाहिजे होतं. धनंजय देशमुख हे आणि त्यांचे सहकारी किंवा ते गावकरी ते म्हणत होते तिथे त्यावेळी अत्यंत गंभीर गोष्ट त्यांनी सुप्रिया त्यांच्या समक्ष सांगितली. याचा उल्लेख सुरेश धस, ज्यांची विश्वासार्हता आता तळाला पोचलेली आहे, त्यांनी थोडंसं सुतोवाच केलं होतं, पण त्याच्याबद्दल मी नंतर बोलेन. पण आज असं सांगण्यात आलं म्हणजे देशमुख कुटुंबियांकडनं किंवा गावकऱ्यांकडनं की ज्यावेळी अपहरण झालं संतोष देशमुखांचं तेव्हा त्यांना जेव्हा नेण्यात आलं त्यावेळी त्यांना एक बाई होत्या, कुठली तरी महिला एक तयार ठेवली होती आणि त्यांना त्या ठिकाणी तिथे बदनाम केलं जाणार होतं की यांचं त्या महिलेशी काहीतरी, महिलेवरती काहीतरी प्रकार केला वगैरे असा खोटा आरोप बनाव रचायचा आणि संतोष देशमुखांचीच बदनामी करायची, असा प्लॅन होता त्यांचा. आणि अशा गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत या गुंडांनी तिथे. आणि कारण संतोष देशमुखांना जिथे न्यायालय केसच्या इथे रुग्णालयात न्यायच्याऐवजी दुसऱ्या दिशेने न्यायचा प्रयत्न झाला, पण मागे या लोकांच्या गाड्या होत्या कुटुंबियांच्या, तेव्हा मग त्यांचा तो प्लॅन फसला. म्हणजे संतोष देशमुखांवरती गलिच्छ आरोप करणं हा मूळ कट होता आणि हे प्रकार पूर्वी त्यांनी केलेले आहेत असा गंभीर आरोप कुटुंबियांनी केलेला आहे. किती नीच लोक आहेत ते बघा, हे गुंड आणि त्यांचा जो आका आहे तो, म्हणजे किती भयानक गोष्ट आहे ही. ह्या गोष्टी सतत घडत आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की असे आरोप आणखीन झालेत कुटुंबियांनी की ज्यावेळी लोकेशन सापडले या गुंडांचं की एका कुठल्या तरी ठिकाणी, मला वाटतं टाकीच्या ठिकाणी ते होते, तर पोलिसांनी दुसरीकडेच आहेत असं सांगितलं ते, म्हणजे ते पोलीस तिकडचे आहेत, ते विकले गेलेले आहेत, अनेक, सगळे नाही, अनेक पोलीस, असा आरोप करण्यात आला. आणि अजूनही धनंजय देशमुख या कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबावर दहशत माजवणं, धमक्या देणं हे उघड उघड प्रकार चालले आहेत तिथे. अनेक जणांचा संबंध पोलिसांचा त्या कथित खुन्यांशी आहे, संशयितांशी आहे, हे उघड असूनही काहीही गोष्ट होत नाही. त्यांच्या मुसक्या बांधू, त्यांना फासावर चढू, हे अजितदादा पवार वगैरे जे बोलतात त्याला काही अर्थ नाही, किंवा DevendraFadnavis केवळ बोलाची कडी आणि बोलाचा भात. म्हणून संतापलेले आहेत धनंजय देशमुख आणि वैभवी त्यांच्या कन्या असतील, बाकी सगळे पद त्यांच्या पत्नी असेल संतोष देशमुखांच्या. या कुटुंबाच्या मागे मनोज जरांगे पाटील उभे आहेत, गावकरी उभे आहेत आणि तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोकसुद्धा आपला त्यांना पाठिंबा आहे. परंतु सुप्रियाताई म्हणाले की आमचे फोन टॅप करता तुम्ही, पण त्यांचे कॉल रेकॉर्ड काढत नाही, विरोधकांचे फोन टॅप केले जातात. आता सुप्रियाताईंनी अत्यंत प्रभावीपणे मुद्दे मांडले आणि त्यामुळे संपूर्ण तिकडच्या त्या तपासाला एक योग्य दिशा मिळण्यासाठी दबाव आलेला आहे. पण यांची टोलवाटोली सुरू आहे. अजितदादा काय म्हणाले, आधी काय म्हणाले की पुरावे मिळायला पाहिजेत, आणि आता ते म्हणाले की बघा की यापूर्वी विलासरावांनी, शिवाजीराव पाटील निलंगेकर वगैरे वगैरेंनी राजीनामे दिले, लालबहादूर शास्त्रींनी राजीनामे दिले, असं ते नुसतं म्हणाले. मग त्यांनी राजीनामे दिले, मग हे का देत नाही आहेत, हा प्रश्न आहे ना. मग अजितदादा काय म्हणाले की आता तो बाबा ते धनंजय मुंडे म्हणजे तोच निर्णय ते मी घेतला, सिंचन घोटाळ्याच्या वेळी आरोप झाल्यावरती मी सत्सद विवेक बुद्धीला स्मरून मी राजीनामा दिला, चांगली गोष्ट आहे. पण धनंजय मुंडे म्हणजे आता राजीनामा द्यायचा का निर्णय तेच घेतील किंवा त्यांनी घ्यावा तो. अरे आधी काय म्हणाला तो तुम्ही की आम्ही चर्चा करू, मी आणि फडणवीस, आणि आता काय म्हणताय? याचा अर्थ धनंजय मुंडेंकडे अशा काही गोष्टी आहेत का की ज्याच्यामुळे ते त्यांना जर हाकलून दिलं मंत्रिमंडळातनं तर ते कोणाची बदनामी करतील किंवा दादांना ते भारी पडेल? आता बघा, पहिली गोष्ट अशी मी तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस काय म्हणाले होते की आमची एकनाथ शिंदेंच्या पक्षाशी वैचारिक युती आहे आणि दादांशी कॉम्प्रोमाइज, आमचे राजकीय तडजोड आहे. आता दादांशी राजकीय तडजोड आहे याचा अर्थ काय की दादांचे आणि आमचे वैचारिक विचार वेगळे, पण नीतिमत्ताही वेगळी आहे का तुमची? भाजपची नीतिमत्ता वेगळी होती कशी? मी तुम्हाला 2-3 उदाहरणं सांगतो. आता येडियुरप्पा यांच्यावरती काही सगळे आरोप सिद्ध झाले होते, पण त्यांचा राजीनामा मागितला मुख्यमंत्रीपदाचा भाजपने. किंवा तुम्हाला सांगतो, राघवजी नावाचे मध्य प्रदेशमध्ये एक मंत्री होते, त्यांच्यावरती लैंगिक शोषण केल्याचा आरोप होता, सिद्ध झालेला नव्हता, त्यांना राजीनामा द्यायला सांगण्यात आला. किंवा आणि अजून एक गोष्ट सांगतो, त्याच्यात दुसरी गोष्ट की व्यापम घोटाळ्यामध्ये मात्र 25-25 संशयित मृत्यू झाले, पण काही शिवराजसिंग चव्हाण यांनी काही राजीनामा दिला ते सोडून द्या, पण काही जणांनी राजीनामा दिले. एकनाथ खडसेंनी राजीनामा दिला. किती उदाहरणं सांगायची तुम्हाला, पण महत्त्वाची मी तुम्हाला 2 उदाहरणं सांगतो जी अतिशय तुम्हाला महत्त्वाची वाटतील, की जी फारशी कोणाला माहिती नाही. की त्यापैकी एक उदाहरण आहे ते माधवसिंह सोळंकी यांचं आहे उदाहरण. ते माधवसिंग सोळंकी जे होते त्यांनी कसं का राजीनामा दिला तुम्हाला सांगतो. त्यांनी राजीनामा यासाठी दिला की ते जेव्हा बोफोर्स घोटाळा आरोप होता जो अजिबात सिद्ध होऊ शकला नाही, त्यावेळी स्वित्झर्लंडमधल्या कंपनीशी संबंध होता. स्वित्झर्लंडमध्ये जाऊन ते परराष्ट्रमंत्री होते माधवसिंह सोळंकी, गुजरातचे माजी मुख्यमंत्री. तिथे जाऊन स्वित्झर्लंडमधल्या काही जणांशी ते भेटले आणि त्यांना एक काही पत्र नेऊन दिलं त्यांनी. असा आरोप झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला. आरोप झाले होते, बाकी काहीही सिद्ध झालं नव्हतं, काही त्यांनी कोणाचा खून केला होता, काही चोऱ्या वगैरे काही केलेलं नव्हतं, बाकी हा आरोपही सिद्ध झाला नव्हता, पण त्यांनी राजीनामा दिला. अशा किती गोष्टी सांगायच्या की ज्या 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 लोकांनी राजीनामा दिले. मी अंतुल्यांवरती बघा, अंतुल्यांनी राजीनामा दिला, किती गोष्टी तुम्हाला सांगतो. छगन भुजबळांनी राजीनामा दिला, त्यात काही गोष्ट काही सिद्ध झालेली नव्हतं, पण राजीनामा दिला त्यांनी. नंतर संजय राठोड यांना तर हकालपट्टीच केली उद्धवजींनी.
एकनाथ खडसे यांनी भूकंप प्रकरणामध्ये आरोप झाल्यानंतर राजीनामा दिला. राजीनामा दिला, भाजपचे आहे ते, आरोप झाला होता हे तुम्हाला सांगतो. विलासराव देशमुख तर काही आरोप म्हणजे तो केवळ त्या 9/11 जेव्हा झालं, हे 26/11 झालं तेव्हा ताजमध्ये ते रामगोपाल वर्मा वगैरेंना घेऊन गेले होते, त्यामुळे टीका झाली. आबांवरती सुद्धा काही आबांच्या एका वक्तव्यामुळे टीका झाल्यावरती त्यांनी राजीनामा दिला, पण कुठलाही आरोप सिद्ध झाला नव्हता. नंतर तुम्हाला सांगतो एक गोष्ट की मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना अण्णा हजारेंनी काही आरोप केले, तेव्हा मनोहर जोशी म्हणाले की पुरावे द्या, त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या काही जणांवरती. अण्णा म्हणाले की पुरावे दिलेत, पण मनोहर जोशी म्हणाले हे पुरावे सफिशियंट नाही. पण नंतर त्यांना राजीनामा देण्याचा आदेश हा देण्यात आला आणि दिला त्या लोकांनी राजीनामा. बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा. त्यामुळे प्रत्येक आरोप सिद्ध झाला की मग राजीनामा द्यायचा, याला काहीही अर्थ नाही. एखादा माणूस कमालीचा कोडगा असेल, लाज लज्जा पूर्ण सोडूनच दिली असेल त्यांनी, तर तो राजीनामा देणार नाही. धनंजय मुंडे काहीही करून राजीनामा देत नाही आहेत. किती ठोठो तुम्ही बोंब मारा, देवेंद्र फडणवीस काही करत नाहीत. आता पहिली गोष्ट याच्यामध्ये सुरेश धस यांच्यामुळे एक ट्विस्ट झालं, ट्विस्ट आलं, वळण आलं याच्यात. जे सुरेश धस आरोप करत होते धनंजय मुंडेंचं नाव घेऊन किंवा नाव न घेता, ते अचानकपणे चंद्रशेखर बावनकुळांना भेटले आणि धनंजय मुंडेंना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी माणुसकीच्या नात्याने भेटायला गेले. माणुसकीच्या नात्याने अनेकांना ते भेटत असावेत अशी आपण अपेक्षा करूया. मला माहीत त्या वेगवेगळ्या भेटी होत्या, पण बावनकुळे म्हणाले आम्ही 4-4.5 तास धनंजय मुंडे, सुरेश धस आम्ही भेटलो आणि आजही सुरेश धस म्हणाले की मी 30-35 मिनटं होतो तिथे. याचा अर्थ एक तर सुरेश धस खोटं बोलतात किंवा बावनकुळे खोटं बोलतात. पण मी ही गोष्ट का दडवली इतके दिवस? बावनकुळेंच्या समक्ष धनंजय मुंडेंची प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी ते भेट झाली, मग ते असं दाखवत आहेत की मी त्यांच्याकडे गेलो, मला माहीत नव्हतं धनंजय मुंडे येणार, ते आले. मग धनंजय मुंडे त्या क्षणी तिथून तत्क्षणी उठायला पाहिजे होतं, त्याचा निषेध करून सुरेश धस यांनी, मग त्याचा ड्रामा करायला पाहिजे होता, तसं त्यांनी काहीही केलं नाही. आणि ते सातत्याने देवेंद्र फडणवीस यांनी कसा तपास चांगला केला आहे धनंजय देशमुख प्रकरणात, तपासाचा कसा वेग आहे असं ते सांगतात. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करणं हे त्यांचं चालू आहे आणि धनंजय मुंडेंवरती अप्रत्यक्ष टीका करणं. यामधून अचानकपणे गेले काही दिवस काय चाललं होतं, म्हणजे हे का बावनकुळेने हा गौप्यस्फोट का केला?
तर सुरेश धस यांचं म्हणणं याच्यामागे काहीतरी षडयंत्र आहे, त्याचा 2 दिवसांनी मी खुलासा करणार. आता 2 दिवसांनी ते का करणार आहेत, आज का नाही केला त्याने मला माहिती नाही. ते म्हणाले की उद्या शिवजयंती आहे, उद्या शिवजयंती आहे, आज करायला काय हरकत होती, पण नाही केलं. थोडासा सस्पेन्स ठेवतात ते, ठीक आहे, त्यांचा जो काही स्वभाव असेल त्याप्रमाणे. पण पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या पक्षाचे आहेत, ते OBC समाजाचे किंवा वंजारी समाजाचे तिथले प्रमुख नेते आहेत. त्यांच्यावरती आरोप झाल्यानंतर, आरोप करायला संधी मिळाल्यानंतर सुरेश धस यांचं नेतृत्व पुढे येईल आणि मनोज जरांगे यांचं नेतृत्व झाकोळलं जाईल असा प्लॅन होता. पण त्याचवेळी असंही घडत होतं की धनंजय मुंडे यांची रास्तपणे बदनामी झाल्यावरती पंकजाताई मुंडे यांचे दिवस आता बरे येतील असं वाटायला लागलं. पण त्याच्यामुळे पंकजा मुंडे यांचं नेतृत्व उजळलं तर काय, असा कदाचित एखादा असा विचार केला गेला असेल. आणि त्यामुळे मग अजितदादांनी काय केलं की अजितदादांनी धनंजय मुंडेंना पक्षात प्रमोशन दिलं. एकीकडे पक्षात प्रमोशन दिलं, असं दाखवलं की मी तुमच्या मागे, आणि त्याचवेळी ते म्हणाले की बाबा आता राजीनामा द्यायचा की नाही त्यांनी ठरवायचं. म्हणजे अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस टोलवाटोलवी एकमेकाकडे करतायत, पण अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस हे संयुक्तपणे काही ठरवतायत का प्लॅन याच्यामध्ये, हेही बघायला लागेल. त्यामुळे अजितदादा हे अत्यंत आक्रमक नेते आहेत, त्यांच्या पक्षाचे तर ते मालक आहेत, ते काही करू शकतात ते, पण करत नाही आहेत ते किंवा करू शकत नाही. याचा अर्थ ते असहाय्य आहेत का, ते एखाद्या दबावाखाली आहेत का, की आपण त्यांचा राजीनामा मागितला तर दुसऱ्या दिवशीपासून पत्रकार परिषदा घेऊन धनंजय मुंडे अनेक गोष्टी बाहेर काढतील. हे सगळं राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे. राजकारण आहे. सुरेश धस आणि मनोज जरांगे हे दोन तिथे मोहरे. मराठा समाजाचे नेतृत्व कोणाकडे पाहिजे मराठवाड्यामध्ये, ते मनोज जरांगेंचं नेतृत्व झाकोळलं जावं म्हणून सुरेश धस यांना मोठं केलं गेलं. सुरेश धस यांच्या आरोपांमुळे धनंजय मुंडे हे अडचणीत आले आणि पंकजा मुंडे यांचं नेतृत्व आपोआप थोडंसं पुढे येईल असं वाटल्यामुळे त्या भीतीतून देवेंद्र फडणवीस यांनी परत बावनकुळेंच्या मार्फत धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाल्याचं सांगून वेगळं काही करण्याचा कार्यक्रम रचलाय का, एक व्यूहरचना रचली का, हे याचा विचार केला पाहिजे. पण हे सगळं बाजूला सारं, हे राजकारण झालं, हे राजकारण आहे.
आज सुप्रियाताई सुळे यांनी हा प्रश्न हाती घेऊन अमित शहांची एकीकडे भेट घेतली आणि दुसरीकडे मराठवाड्यामध्ये प्रत्यक्ष भेट देऊन यासंबंधी आवाज उठवला. ही अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे. आता उद्या धनंजय देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती किंवा वैभवी हे आंदोलनाला बसले तर त्यांच्या मागे सुप्रियाताई आणि सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांनी मागे त्यांच्या उपोषणामध्ये सहभाग घेतला पाहिजे, किमान साखळी उपोषणामध्ये, आंदोलनामध्ये, आणि त्यांना नैतिक पाठिंबा दिला पाहिजे. याच्या पलीकडे हा केवळ मराठवाड्याचा प्रश्न नाही आहे, हा केवळ त्या बीडचा मुद्दा नाही आहे, हा मुद्दा हा सर्वांगीण आहे, महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आहे. एका पक्षाच्या सरपंचाची निर्दयपणे हत्या होऊ शकते, त्याचा तपास वेगाने होत नाही आणि त्यामधनं संबंधित मंत्री जो आहे ज्याने अनेक भ्रष्टाचाराचे प्रकार केले आहेत असे आरोप होत आहेत आणि त्याचे पुरावे दिले जातात, काही केसेस केल्या जात आहेत. anjalidamania जबरदस्त आवाज उठवत आहेत, पण काहीही कारवाई केली जात नाही. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र स्वस्थ थांबणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत. महावसुली सरकार, महावसुली सरकार म्हणून उद्धव ठाकरेंच्या सरकारला तुम्ही बदनाम केलं, ते खंडणी मागतात म्हणजे गृहमंत्रीच असे आरोप केले, अजिबात सिद्ध झाले नाही आणि तुमच्या पोलिसांवर, तुमच्या गृह खात्यावरती सातत्याने आरोप केले होत आहेत. तुमच्या एका मंत्र्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. दुसरा एक अजितदादांचा मंत्री, कृषी मंत्री, आत्ताचे नवे कृषी मंत्री म्हणतायत माणिकराव कोकाटे, ते भिकारी भिकारी असा शब्द वापरला त्यांनी. म्हणजे भिकाऱ्यांशी तुलना शेतकऱ्यांशी केली. भाजपचे ज्येष्ठ माजी मंत्री रावसाहेब दानवे तर थुंकण्याची भाषा केली त्यांनी. हा इतका ऊतमात करतायत, माजोरीपणा करतायत, अनेक भ्रष्टाचाराचे आरोप महायुती सरकारवर होत आहेत, तरी हे सरकार स्वच्छ, तरी हे सरकार पारदर्शक, हे कसं काय म्हणणार? त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाच पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. तुमचं जे काही राजकारण करायचं असेल ते करा, पण वैभवी आणि एकूणच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांचा आक्रोश लक्षात घेऊन तुमच्यामध्ये काही जरी माणुसकी शिल्लक असेल, सहृदयता शिल्लक असेल तर तुम्ही तातडीने कारवाई कराल. भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा तुम्ही तुरुंगात टाका. यामध्ये जे गुंतलेले आहेत भ्रष्ट सरकारी अधिकारी, ज्यांच्या लिंक्स आहेत त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर गुन्हे नोंदवा आणि सगळ्या संतोष देशमुख यांची निर्ममपणे, निर्दयपणे हत्या करणाऱ्यांना फाशी होईल असं बघा. शिवाय धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं हद्दपार करा, हे लक्षात घ्या. कारण धनंजय मुंडे यांनी कमालीचा अन्याय केला आहे, कमालीचे वादग्रस्त व्यवहार केले आहेत, त्यांच्यावर अनेक आरोप आहेत. त्यांनी मराठवाड्याची, बीडची, परळीची, महाराष्ट्राची लाज घालवली आहे असं सांगतो. इथेच थांबतो. @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.